महायुतीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या निवडणुकीतील यशासाठी सरनोबतवाडी इथले त्यांचे समर्थक कुलदीप आडसूळ यांनी सरनोबतवाडी ते अंबाबाई मंदिर पायी चालत जात देवीचं दर्शन घेतलं. आडसूळ यांनी मंडलिकांच्या विजयासाठी देवीला साकडं घातलं.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा ज्वर आता शिगेला पोहोचलाय. आपला उमेदवार निवडून यावा यासाठी कार्यकर्ते हाडाची काडं करतायत. आपला उमेदवार निवडून येणार यासाठी आता लाखाच्या पैजाही लागलेत. कुणी नवस बोलतंय तर कुणी आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी देवाला दंडवत घालतंय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक विजयी व्हावेत यासाठी सरनोबतवाडीतील मंडलिक समर्थक कुलदीप आडसूळ या युवकानं तर सरनोबतवाडी ते अंबाबाई मंदिर असं पायी चालत येऊन श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. केशववर्धन मंडलिक, प्रताप गजबर, अभिषेक आडसुळे, सागर गजबर, राहुल गजबर, शुभम येवलुजे, संतोष शिंदे, गजानन शिंदे, सरनोबतवाडीचे सरपंच उत्तम माने या कार्यकर्त्यांनी कुलदीप आडसूळ याचं अंबाबाई मंदिरात स्वागत केलं. प्राध्यापक संजय मंडलिक हे मोठ्या मताधिक्यानं विजयी व्हावेत असं साकडं त्यांनी देवीला घातलं.
सरनोबतवाडी ते अंबाबाई मंदिर पायी चालत येऊन प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या भरघोस विजयासाठी आम्ही पायी चालत येऊन देव अंबाबाईला साकडे घातले की माननीय स संजय मंडलिक साहेब यांचा प्रचंड मताधिक्याने विजय हो.